नमस्कार मित्रांनो, नानासाहेब देशमुख कृषी संजीवनी योजनेअंतर्गत म्हणजेच पोकरा शेडनेट म्हणजे जे काही शेडसाठी नेट दिलेलं असतं योजनेचा लाभ घेतलेल्या छत्रपती शिवाजीनगर जिल्ह्यातील 1400 शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन त्यांचे शेडनेट जागेवर आहे की नाही याबाबतची तपासणी नुकतीच केली. या पडताळणीत 70 शेतकऱ्यांच्या शेतात शेडनेट नसल्याचे दिसून आले. शेडनेट म्हणजे जे काही शेडसाठी नेट म्हणजे जाळी दिलेली असते ती. या बाबतीत गंभीर दखल घेत कृषी विभागाने या शेतकऱ्यांना नोटिसा पाठवून पुढील एक महिन्यात अनुदान परत करण्याचे निर्देश दिलेले आहेत. कृषी विभागाने 2018 व 19 या वर्षी नानासाहेब देशमुख कृषी संजीवनी योजना आणली होती. लहरी निसर्गाचा सामना करणाऱ्या शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी कृषी विभागाने पोकरा अंतर्गत शेडनेट, ठिबक सिंचन सेट, वैयक्तिक शेततळे योजना, मधुमक्षिका पालन शेतकरी गट आणि शेतकरी उत्पादक कंपनी यांच्यासाठी शेडनेटसह कृषी औजारे बँकसह यासह विविध योजना अंमलात आणल्या होत्या. पोकरा योजनेअंतर्गत विविध योजनांचा लाभ घेतलेल्या वस्तूची शेतकरी वापर करतात अथवा नाही याबाबतची तपासणी करण्याचे निर्देश 31 डिसेंबर रोजी शासनाने कृषी विभागाला दिले होते. त्यानुसार स्थानिक अधिकाऱ्यांनी जिल्ह्यातील संबंधित कृषी मंडळ अधिकाऱ्यामार्फत या योजनेची शेतकऱ्याच्या शेतात जाऊन तपासणीची मोहीम सुरू केली होती. तर पहिल्या टप्प्यात जिल्ह्यातील शेडनेट योजनेचा लाभ घेतलेल्या 1400 शेतकऱ्याच्या शेतात जाऊन त्यांच्या शेतात शेडनेट उभे आहे की नाही याविषयीची तपासणी करण्यात आली. तेव्हा जिल्ह्यातील 70 लाभार्थी शेतकऱ्यांच्या शेतात शेडनेट नसल्याचे अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आले होते. याबाबतचा अहवाल प्राप्त होताच या लाभार्थ्यांनी शेतकऱ्यांना नोटीस पाठवून एक महिन्याच्या आत शेडनेटसाठी शासनाकडून मिळालेल्या अनुदानाची रक्कम ही परत करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तर पोकरा अंतर्गत शेडनेट योजनेचा लाभ घेतलेल्या जिल्ह्यातील 70 शेतकऱ्यांच्या शेतात शेडनेट नसल्याचे कृषी विभागाच्या विशेष तपासणी मोहिमेतून आढळून आले. तेव्हा या शेतकऱ्याकडून अनुदान परत घेण्यात येणार आहे. याकरिता शेतकऱ्यांना उपविभागीय कृषी अधिकाऱ्यांनी नोटिसा बजावून अनुदानाची रक्कम परत करण्याचा सूचना केलेल्या आहेत. जे शेतकरी अनुदान परत करणार नाहीत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होणार आहे. प्रकाश देशमुख, जिल्हा कृषी अधीक्षक यांनी माहिती सांगितलेली आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.